हलगेवाले आता बसून घेऊ आणि जरा तुफान बस. दोन्ही पोराचं वजन आहे 110 115 किलो. संघ जर अंगावर दोन्ही पडले तर चपाती होत तुमच्या हलगीला सुरुवात पोरगा. आणि भारत मधल्याला अवघा महाराष्ट्र ओळखतोय वाघाच्या काळजाचं पोरगा. अलीकडेच प्रदर्शित होणारा चित्रपट बजा, या बजा नावाचा चित्रपट येतोय. गोरपान पोरगा, सोन्याचं पाणी अंगावर उठून आलायस का काय रे बाबा? पायाला समान पवित्र्यावरती खेळणारा योगेश पवार आणि उजव्या पवित्र्यावरती खेळणारा हलगेवाला थांब जरा. उजव्या पवित्र्यावरती भारत मधले पैलवान खेळतोय. मंडळी, पूर्वी कुस्तीला राजाश्रय होता. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी 1907 साली खासदार मैदान बांधण्यासाठी घेतला. 1911 साली ते मैदान पूर्ण झालं आणि मैदान पूर्ण झाल्यानंतर मोतीबाग तालमी आले आणि पैलवान, या मोतीबागचा सगळ्यांना अर्थ माहीत असेल, रोटीबंदी, बेटीबंदी आणि व्यवसाय बंदी, एवढं महान त्यांनी कार्य केलं. एवढेच नव्हे तर शाळा, कॉलेज, महाविद्यालय, हॉस्टेल म्हणून त्या देणगीदारांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. हा खरा लोकाश्रय आहे. पूर्वी राजश्रय होता, आता त्याला लोकाश्रय असं म्हणतात. आणि तुमचा असणारा हा सहभाग लोकाश्रय, त्याच्यामुळे एवढी मोठी मैदानं होऊ शकतात. आज 1.5 लाखाची कुस्ती या सांगवीमध्ये लागते. भारत मधल्यानं कब्जा घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी अनेक मगाशी सांगितलेले गिस्साचे प्रकार, पाय टाकून गिस्सा, फौजदार गिस्सा, धक्का गिस्सा, नवजल गिस्सा, हात काढून गिस्सा, पुट्टी गिस्सा, अशा अनेक गिस्साच्या तयारीमध्ये तो होता. परंतु खालून किल्ले तोडून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये योगेश पवार कपडे काढून ज्यावेळेस मैदानात आला तेव्हा त्याची तब्येत कशी दिसत होते. आणि आता दोन्ही पैलवान एखाद्याने हात उघडला तर वरच्यावर हात धरण्यासाठी पैलवान असावा. विनयशील नम्र त्याचं नाव पैलवान. जो विनयशील नम्र नसतो त्याला पैलवान म्हणत नाही, त्याला गावगुंड असं म्हटलं जातं. अनेक बघितले असे 6 महिने तालीम करायचे, टाचा लाल करायचे आणि गल्लीतनं काका फुगवत फिरायचं, मी पैलवान म्हणायचं, त्याला पैलवान म्हणत नाही. जो समाजाचं रक्षण करतो, गावचं नाव करतो, देशाचं रक्षण करतो, प्रयत्न, चिकाटी आणि साधुत्वाचं लक्षण, त्याचं नाव पैलवान आहे. पैलवान कोणाला भलं मोठं मानधन त्याला दिलं जातं. शेकडो पोरं त्या तालमीमध्ये आता सराव करतात. भारत मागे जाऊ नको, कुस्ती टाळू नको, कुस्ती. सन्माननीय मारुती तावरे, रवींद्र देशमुख, सागर तावरे, दीपकरावजी चव्हाण, शिवाजी शिंदे, मच्छिंद्र शिंदे, भाऊसो अडके, बापूराव खुडे, वीरेंद्र तावरे, दिनेश तावरे, चांगदेव तावरे, किशोर फडतरे, बाळ तावरे, सनी देशमुख.
मान्यवरांच्या हस्ते संपन्न होते.
संपलेल्या कुस्तीमध्ये भारत मदने पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला.